अठरा चेंडू आणि वीस धावा. दोन मोठे हादरे जय बालाजी रबाडा या संघाला बसलेत.
मी मारला स्टंप नव्हता मारायचा मला.
उत्कर्ष दिवा या संघाचा कर्णधार कृपया कॉमेंट्री बॉक्स यायचं. उत्कर्ष दिवा या संघाचा कर्णधार रोहित रुद्र इलेव्हन महापे या संघाचा कर्णधार उपस्थित आहे.
पाहिलं निखिल
कृपया उत्कर्ष दिवा या संघाचा कर्णधार, शेवटचा पुकार उत्कर्ष दिवा या संघाला.
तळवली सानपाडा
हां. सोप्याला
कोणी पण वरती आहे.
सोप्याला सोप्याला आहे ते.
मोरेश्वर भाऊजी. तसेच आपल्या क्रीडांगणावर मोरेश्वर भाऊजी यांचे आगमन झाले तरी त्यांनी व्यासपीठावर येऊन स्थानापन्न व्हायचं आहे.
जमिनीवर राहा.
नाही राहत ते तो, नाही नाही ते जमत
ये ना थोबड बंद ठेवू म्हणलं.
नाही, तो नाही ऐकत ते.
मग गेलास तू म्हणलं खपला तू.
एवढं वर्ष
क्रिकेट आपल्याला अनुभव आहे.
सिनियरांना कोण आहे बा बॉलर?
बॉलर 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 साहिल ना.
साहिल नाही.
अठरा चेंडू वीस धावांची नितांत गरज असताना गोलंदाज सज्ज होतोय साहिल नाईक. वेगवान पद्धतीचा गोलंदाज साहिल नाईक.
चांगली चालत होती, ओपनिंगचाच बॅटर आहे ती, पूर्णपेक्षा ओपनिंग भारी बॅटिंग करतो सत्या. चेतन कपूर.
हाही सुरेख चेंडू काहीसा बीट होतोय, हाही चेंडू निर्धाव गणला जातोय. अतिशय उत्कृष्ट अशी गोलंदाजी
घेतो ना, घेतो.
साहिल याच्याकडून. तसेच उत्कृष्ट असं क्षेत्ररक्षण. पहिल्या वहिल्या षटकानंतर दोन धाव दोन धावा या खर्च केल्यात पहिल्या षटकात. त्यानंतर दुसरं षटक, दुसरा चेंडू देखील निर्धाव गणला जातोय.
अजिबात बॅट लागत नाही.
वारंवारचे दोन चेंडू निर्धाव गणले गेले. उर्वरित सोळा चेंडू आणि वीस धावांची नितांत गरज असेल. सोळा चेंडू वीस धावा. हाही चेंडू निर्धाव, वारंवारचे तीन चेंडू निर्धाव टाकण्यात यशस्वी ठरतोय साहिल नाईक. गोलंदाज वेगवान पद्धतीचा गोलंदाज, वेगावर स्वार होऊन गोलंदाजी करतोय. डोळ्याची पापणी लावते ना लावते तोपर्यंत चेंडू यष्टी रक्षकाकडे सुपूर्त होतोय. हा हाही चेंडू निर्धाव गणला जातोय. वारंवारचे चार चेंडू निर्धाव गणले जात आहेत. अतिशय स्वतःच्या फलंदाजीमध्ये अडकतोय का अमीर? उर्वरित चौदा चेंडू आणि वीस धावांची नितांत गरज. स्लोवर पद्धतीचा चेंडू, हाही चेंडू निर्धाव गणला जातो. वारंवारचे पाच चेंडू हे निर्धाव गणले जात आहेत.
अतिशय उत्कृष्ट अशी गोलंदाजी, चार चेंडू वेगावर स्वार होऊन त्यानंतरचा पाचवा चेंडू हा स्लोवर पद्धतीचा चेंडू आपल्याला मैदानात दिसला. काहीसा बदल केला गोलंदाजीमध्ये. शेवटचा चेंडू साहिल नाईक याचा.
हो मिडियम
हाही चेंडू निर्धाव, मेडन ओव्हर टाकण्यात यशस्वी ठरला साहिल.
एकवीस दोन आणि आता
पहिला पहिला मेडन ओव्हर साहिल याच्याकडून या टुर्नामेंटमध्ये आपल्याला दिसली. अतिशय उत्कृष्ट अशी गोलंदाजी साहिल याच्याकडून, अतिशय सुरेख अशी गोलंदाजी साहिल याच्यासाठी टाळ्या तर झाल्याच पाहिजेत.
आहे ना.
बारा वीस ना, बारा चेंडू वीस धावा, चोवीस चेंडू बावीस धावांची गरज असताना सामना हा बारा चेंडू वीस धावावर येऊन टोपलाय. बारा चेंडू वीस धावा. मी सामना चालू होण्या अगोदरच सांगितलं होतं, येणारा वेळ आणि येणारा काळच सांगून जाईल सामना कोणाच्या पारड्यात झुकतोय, कोणाचं पारडं जड होईल, कोणाचं पारडं हलकं होईल. खरंच अतिशय उत्कृष्ट अशी गोलंदाजी आपल्याला मैदानात साहिल याच्याकडून दिसली.
कोण आहे बॉलर? कोण आहे भाऊ? सोहम.
सोहम संघासाठी तिसरं आणि वैयक्तिक गोट्यातील पहिलं षटक घेऊन येतोय तो सोहम नाव गोलंदाज मैदानात.
मैदान ओव्हर ना आता नाही जाता होणार, ते संध्याकाळी होईल उद्या. मैदान ओव्हर आता कट करू का दादा?